कार्यक्रमाचे अध्यक्ष बालाजी पाटील खतगावकर साहेब, खासदार रवींद्रजी चव्हाण साहेब, आदरणीय गोपछडे साहेब, हनुमंतरावजी पाटील माजी आमदार, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व निमंत्रित पाहुणे, माझ्यासोबत आलेले सुदर्शनजी मुंडे, या महाविद्यालयाचे सर्व संस्थेचे पदाधिकारी, अध्यक्ष, सचिव, सर्व संचालक मंडळ, प्राचार्य, सर्व कर्मचारी, पत्रकार मित्र, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व नागरिक, बंधू आणि भगिनीनो, मला येण्यासाठी उशीर झाला त्याबद्दल सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. या कार्यक्रमाचा उद्घाटक या नात्यानं शिवांद्री SHIVNERI PODAR LEARN SCHOOL या संस्थेचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. मित्रांनो, आपण बघितलं आज आपल्या समाजाला शिक्षणाची गरज आहे आणि काही तरुण मंडळींनी या भागातल्या ते स्वतःच्या पायावर उभारले. आपल्या भागासाठी आपण बी काहीतरी केलं पाहिजे म्हणून सगळ्यांनी मिळून या संस्थेची स्थापना केली आणि चांगल्या प्रकारचं दर्जेदार शिक्षण देण्याचं त्यांनी स्वप्न बघितलंय. म्हणून त्या ज्या ज्या लोकांनी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे त्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आज कलियुगामध्ये सगळ्यात महत्वाचं काम कोणतं असेल तर ते म्हणजे ज्ञानार्जनाचं. आपल्याकडं म्हण म्हणली जाते, अन्नदान श्रेष्ठ आहे, रक्तदान श्रेष्ठ आहे, मतदान श्रेष्ठ आहे, आहेच, पण त्याच्यापेक्षा ज्ञानदान श्रेष्ठ आहे. म्हणून या मुलांनी जे हा उपक्रम हाती घेतलेला आहे तो अतिशय स्तुत्य आहे. मी आल्यापासून बघत होतो, माझ्या एक अनेक संस्था आहेत. सुरुवातीला एवढ्या प्रकारची चांगली इमारत, चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर या मुलांनी, या कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या जीवनामध्ये त्यावेळेस आलेल्या अडचणीवर मात करून आपलं बी समाजाचं काहीतरी देणं लागतंय म्हणून त्यांनी हा व्यवसाय उभा केलेला आहे. माझ्या व्यासपीठावरच्या सर्व नागरिकांच्या माझ्या या, या संस्थेला खूप खूप शुभेच्छा आहेत. पुन्हा एकदा गॅदरिंगच्या कार्यक्रमाला बोलवा, त्यावेळेस निवांतपणे बोलू. केवळ आपल्या प्रेमाखातर मी आज आलेलो आहे. आमच्या अहमदपूरचे जावई या लोकांनी आम्हाला काय अहमदपूरचं आपलं तसं जिल्हा लोकसभेचा संबंध आहे, पण केवळ प्रेमाखातर आम्हाला निमंत्रित केलं. माझ्यासाठी खासदार साहेब इथं माझी वाट बघत थांबले, म्हणून आमच्या बालाजी पाटील खतगावकर साहेबाचा तुम्हाला आशीर्वाद आहे, रवींद्र आमच्या चव्हाण साहेबाचा आहे, गोपचडे साहेबाचा आहे. आणि राज्यामध्ये कुठं कमी पडलं तर बालाजी पाटील तुम्हाला कमी पडणार नाहीत खतगावकर साहेब. जर कुठं कमी पडले तर शेवटी मी आहे अजून. आणि म्हणून अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. खूप चांगलं नियोजन केलंय, इमारत चांगली केलेली आहे, स्टाफ देखील त्यांचा त्यांनी केरवून आणलाय. पालकाला विनंती आहे की आता आपले मुलं बाळ इथं घाला. ही संस्था जे ज्या वेळेस तुम्हाला सांगते, पालकांनी महिन्याच्या मीटिंगला आलं पाहिजे आणि यांनी देखील जीव ओतून शिकवलं पाहिजे. आज जिल्हा परिषदेच्या शाळा मागं का पडत आहेत तर थोडं तिथं आमच्या शिक्षकावर लोकांचा थोडा विश्वास कमी झालाय की काय, असे थोडीशी लोकांमध्ये चर्चा असते. आपल्या सर्वांचं शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये झालंय, पण आता मात्र आपल्याला जगामधलं ज्ञान प्राप्त करून घ्यायचं असेल, मराठीचा आमचा विरोध नाही, हिंदीबद्दलचा आमचा विरोध नाही, पण अपडेट ज्ञान मिळवायचं असेल जगातलं तर आपल्याला इंग्रजी आलीच पाहिजे. म्हणून आपल्या पालकाला विनंती करायची आहे की आपल्या मुलाबाळासाठी आपण कष्ट करून संपत्ती कमवित असतो. संपत्ती जास्त कमवण्यापेक्षा संततीकडे अधिक लक्ष द्या आणि त्याच्या बुद्धीच्या त्याच्या बुद्धी त्याची किती चालते, त्याची आवड कशात आहे, ह्या सगळ्या गोष्टी बघून त्या मुलाच्या मुलीच्या पाठीमागं पालक म्हणून खंबीर उभा राहा, मनसोक्तपणे तिला डेव्हलप व्हायचं काम होऊ द्या आणि मग बघा जीवनामध्ये कशी मजा येते. अनेक क्षेत्र आपल्याला खूप चांगली संधी या देशामध्ये आहे, पण आपल्याला वाटतं की तहसीलदारच झालं पाहिजे, डॉक्टरच झालं पाहिजे, इंजिनियरच झालं पाहिजे, ते तर व्हाच, पण अनेक क्षेत्र दुसरे असे आहेत की त्याही क्षेत्रामध्ये आपल्याला खूप नाव कमवता येत आहे. म्हणून पालकांनी पाल्याकडे लक्ष द्यावं आणि चांगल्या प्रकारचं त्याला फुलण्याचं काम करू द्यावं. चांगला खेळाडू जरी झाला तर आपल्या कुटुंबाचं आणि देशाचं नाव करू शकताय. या शाळेतल्या सर्व शिक्षकांना माझी विनंती आहे, शिकवत असताना नवीन अपडेट ज्ञान घेऊन जीव ओतून मुलाला शिकवा, चांगले मार्गदर्शन करा. इटिकेट्स, मॅनर्स, प्रामाणिकपणा, देशप्रेम ह्या सगळ्या शाळेमध्ये शिकवलं पाहिजे. वडिलांची सेवा केली पाहिजे. अशा प्रकारचं शिक्षण द्या अशी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. तुमच्या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.